Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे लाल मसाल्याची रेसिपी, म्हणजेच goda मसाला, जो मिसळीमध्ये उसळीमध्ये आरामात तुम्ही यूज करू शकता आणि खरंच भाजीची टेस्ट खूपच सुंदर लागते. ॲक्च्युली मी ही खूप लवकर शेअर करणार होती, कारण आता उन्हाळा ऑलमोस्ट संपलेला आहे, पावसाळा सुरू झाला आहे, पण माझ्या बहिणीचा फार मोठा ॲक्सिडेंट झाला होता, सो मला तिच्यासोबत असणं जास्त महत्त्वाचं होतं. पण तरीही मी घेऊन आलेली आहे. इन केस जर तुम्हाला यावर्षी नाही जमलं तर पुढच्या वर्षी तुम्ही नक्कीच हा रेसिपी ट्राय करू शकता. तर आपण याची रेसिपी ही पटकन जाणून घेऊया. अतिशय सोपा आहे, फक्त जिन्नस सगळं तुम्हाला गोळा करावा लागेल, अर्थातच मसाले वेगवेगळ्या प्रकारचे. ते घेतल्यावर ही रेसिपी तुम्ही आरामात घरी बनवू शकता. कोणताही बाहेरचं पॅकेट आणून तुम्हाला घरात रेसिपी करायची गरज भासणार नाही.
सो इथे काही मसाले मी गोळा करून ठेवलेले आहेत. जसे इथे मी तमालपत्र घेतलं आहे, हे साधारण वीस पंचवीस पानं असतील. त्याच्यानंतर मी इथे हे आपलं वीस ग्रॅम लवंग घेतलेली आहे, त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम मिरे घेतलेत, मिरे थोडे जास्त घ्यायचे. एक वाटीभर मी साधं जिरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा किलो खोबरं, सुकं खोबरं. त्याच्यात जर तुमच्या वाट्या खोबऱ्याच्या मोठ्या असतील तर तुम्ही जर साधारण अर्धा किलोमध्ये पाच ते सहा वाट्या येतात. जर मोठ्या वाट्या असतील तर चार घ्या, छोट्या वाट्या असतील तर पाचच घ्या. त्याच्यानंतर इथे मी खसखस घेतलेली आहे, ही साधारणपणे वीस ते तीस ग्रॅम आहे. सोप आपण एक पाच ग्रॅम घालत आहोत. शहाजिरंसुद्धा आपण एक दहा ग्रॅम घालतो आहोत. हे दगडफूल, जावेत्री, त्याच्यानंतर चक्रीफूल, भेंडी विलायची, त्याच्यानंतर दालचिनी, हे आपण सगळं वीस वीस ग्रॅम घेतलेलं आहे. आणि मी एक छोटं इथे जायफळ घेतलेलं आहे आणि एक पाच ग्रॅम मी हिरव्या लव वेलची घेतलेली आहे, कारण आपण भेंडी विलायची घालतो आहोत त्यामुळे हिरवी विलायची मी कमीच घालणार आहे. सो हे एवढं सगळं आपल्याला जिन्नस आता छानपैकी भाजून घ्यायचं आहे. सोबत मी एक किलो मिरची घेतलेली आहे, त्यात मी एक अर्धा किलो पांडी मिरची आणि अर्धा किलो लवंगी मिरची यूज करणार आहे. त्याने तिखटावा आपल्या मसाल्याला खूप छान येतो. पण जर तुम्ही तिखट कमी खात असाल तर तुम्ही पांडी मिरचीच घेऊ शकता किंवा तुम्हाला जी मिरची आवडते तीही तुम्ही यूज करू शकता. आणि मी तीन किलो कांदाही घेतलेला आहे, जो छान चिरून सुकवलेला आहे मी तीन ते चार दिवस, तो सुद्धा आपण याच्यासोबत परतून घेणार आहोत. त्याने आपल्या मसाल्याला खूप छान चव येते आणि एक प्रकारचा दाटपणासुद्धा येतो.
भाजून घेणार आहोत छान. तर इथे मी सांगितल्याप्रमाणे एक किलो मिरची घेतलेली आहे. इथे मी दोन प्रकारच्या मिरच्या यूज करणार आहे. एक म्हणजे पांडी मिरची, जी थोडी कमी तिखट असते, आणि दुसरी लवंगी मिरची, जी बारीक हिरवी मिरची येते ना त्याच टाईपमध्ये. कारण जर पांडी मिरची पूर्ण वापरली तर मसाल्याला तिखटावा येत नाही, म्हणजेच मसाला हा तिखट होत नाही. सो आपल्याला असं दोन मिरच्या आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वापरणार आहोत. तुम्हाला जर तिखट कमी लागत असेल तर तुम्ही फक्त पांडी मिरचीचाही यूज करू शकता, पण जर तुम्हाला माझ्यासारखंच तिखट मसाला हवा असेल तर तुम्ही नक्कीच लवंगी मिरची अर्धा किलो घ्या आणि अर्धा किलो पांडी मिरची घ्या. तर आपल्याला छान यांना परतून घ्यायचं आहे.
या आपल्याला जास्त परतायच्या नाही आहेत, पाच ते सात मिनिट परतणार आहोत आणि थोडंसं तेल टाकायचं वरून, ज्याने चटका खूप. आपल्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत. एक सात मिनिटं आम्ही ठेवल्या होत्या. आता आपण काढून घेऊ. सुकलेला कांदा छान परतून घेणार आहोत. हा कांदा साधारण तीन किलो आहे. आता हा मी मसाला जवळजवळ एक ते दीड वर्ष टिकेल असा करते आहे, कारण आम्ही घरात तिघं. इथे मी अर्धा किलो धने छान भाजून याची पूड करून घेतलेली आहे. यासाठी मी आधीच बारीक करून घेतले, कारण धने मिक्सरला बारीक होत नाहीत इझिली बाकी इतर मसाल्यांसोबत. सो मी आधीच याची पूड करून घेतलेली आहे. आता ही पूड केल्यावरही मी याला थोडंसं एक पाच ते सहा मिनिट परतून घेणार. खोबरं देखील आपण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहोत. लागल्यास याच्यात आपण एक ते दोन चमचे तेलही घालणार आहोत, त्याने छान चटका बसतो. आता आपण छानपैकी खसखस भाजून घेणार आहोत. आता आपण सोप, शहाजिरा आणि जिरं छान भाजून घेणार आहोत. आपण लवंग आणि मिरेसुद्धा छान परतून घेणार आहोत, भाजून घेणार. आता आपण मोठी विलायची भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर छोटी हिरवी विलायची नेहमीची तीही आपण परतून घेणार आहोत. फुलसुद्धा छान परतून घेत आहे. आता आपण दालचिनी सुद्धा छानपैकी भाजून घेणार आहोत. आपण आता नागकेशर सुद्धा छानपैकी परतून घेणार आहोत. हे मी वीस ग्रॅमच यूज केलेलं आहे.
अशा पद्धतीने आपले सगळे मसाले खूप छान पद्धतीने भाजून झालेले आहेत. आता आपल्याला एक एक करून यांना मिक्सरमध्ये भाजून घ्यायचं आहे. इथे एक मी टीप देईल, आधी सगळे मसाले भाजून घ्या आणि शेवटला तुम्ही मिरची दळा, जेणेकरून तुम्हाला तिखटाचा त्रास होणार नाही. आता आपल्याला याला छानपैकी मिक्सरमध्ये बारीक केल्यावर एका चाळणीने एकदा गाळून घ्यायचं, जेणेकरून काही एखाद दोन मोठे तुकडे राहिले असतील तर ते आपण पुन्हा बारीक करून गाळून घेऊ. हे छान गाळून झाल्यावर सुंदर मसाला मिक्स करून घ्यायचा आणि झाला आपला मसाला हा एकदम रेडी होणार आहे. अशा पद्धतीने आपला लाल मसाला अर्थातच goda मसाला हा एकदम रेडी आहे. तुम्ही याला मिसळींमध्ये, उसळीमध्ये किंवा एखाद्या मसाल्याच्या भाजीमध्ये तुम्ही आरामात यूज करू शकता. याने नक्की तुमच्या भाजीची चव वाढणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओज बघता पण लाईकही नाही करत, सबस्क्राईबही नाही करत आणि शेअर तर नाहीच करत. प्लीज असं करू नका. नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा. नवीन नवीन रेसिपीज मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. मी गरम मसाल्याचीही रेसिपी लवकरच शेअर करणार आहे. माझ्या बहिणीचा फार मोठा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे मला बिलकुलही या उन्हाळ्यामध्ये काहीच रेसिपी उन्हाळ्याच्या शेअर करता आल्या नाही. पण मी नक्की ट्राय करेन की लवकरात लवकर रेसिपी पोस्ट करेन. So do like, share, subscribe my channel. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.